बदलापूरमध्ये अपहरण झालेल्या 4 वर्षांच्या चिमुरडीचा थरारक शोध काही तासांतच लावून ती सुखरूपपणे कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात पोलिसांना यश आलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे आणि बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनच्या पथकाने दाखवलेल्या तत्परतेमुळे हा गुन्हा उलगडण्यात आला आणि नागरिकांमध्ये पोलीस यंत्रणेवरील विश्वास अधिक मजबूत झाला. या कौतुकास्पद कार्याबद्दल बदलापूर शहरातील युवक नेते सजिलवासी मुल्ला आणि समाजातील इतर आदरणीय व्यक्तींनी अशफाक मुल्ला, इम्तियाज मुल्ला, मकसूद मुल्ला, खालिद मुल्ला, अस्लम शेख, साजिद मुल्ला, मुबीन शेख, नौफिल मुल्ला, साहिल मुल्ला, अंजुम डोंगरे, तल्हा मुल्ला, अशफाक शेख तसेच युवक रुशन मुल्ला, सबीहा मुल्ला, इकराम मुल्ला, वसाफ आणि इकराम मुल्ला एकत्र येऊन पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले आणि त्यांचा सत्कार केला.
24 घंटे के अंदर सर आपने बच्ची को लाए और आरोपी को भी पकड़ा. हम तहे दिल से आपका शुक्रिया अदा करते हैं. बहुत बड़ी.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.